जय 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 विठोबा रखुमाई.
हा विठोबा रखुमाई.
हरे जय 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 विठोबा रखुमाई.
हा विठोबा रखुमाई.
हरे जय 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 विठोबा रखुमाई.
हा विठोबा रखुमाई.
रामकृष्ण हरी. आवडे पंढरी भीमा पांडुरंग, चंद्रभागालिंग पुंडलिक. वार्षिक सालाबाद प्रमाणे संपन्न होत असलेला पायदिंडी सोहळा श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर ते श्री क्षेत्र pandharpur अतिशय भव्य दिव्य स्वरूपामध्ये हा पायदिंडी सोहळा आनंदात उत्साहात पार पडतोय आणि संपूर्ण वारकऱ्यांच्या जीवनातील एक उत्साह निर्माण करणारा हा जणू काही वारकऱ्यांच्या जीवनातला सणच आहे. पण ही वारी नेमकं काय देते आपल्या जीवनामध्ये, या वारीचं नेमकं महत्त्व काय, pandharpur क्षेत्राचं महत्त्व काय, का गेलं पाहिजे वारीला, असे अनेक प्रश्न आपल्या अंतःकरणामध्ये निर्माण होतात. याचा थोडासा विचार आपल्याला करायचा आहे. जगद्गुरू तुकोबराय सुद्धा म्हणतात, संपदा सोहळा नावडे मनाला, लागला टकळा पंढरीचा. की आम्हाला संपदा आवडत नाही, आम्हाला सोहळा आवडत नाही, आम्हाला pandharpur आवडतं. या पंढरपुराविषयी जर बोलायचं झालं, प्रत्येक संतांनी पंढरपुराबद्दल प्रेम व्यक्त केलंय. ज्ञानोबराय म्हणतात, जाईन गे माये तया पंढरपुरा, भेटेन माहेरा आपुलिया. जगद्गुरु तुकोबराय सुद्धा म्हणतात, आपुल्या माहेरा जाईन मी आता. नाथबाबा म्हणतात, माझे माहेर पंढरी. प्रत्येक संतांनी त्या पंढरीश पांडुरंग परमात्म्याबद्दल प्रेम व्यक्त केलंय आणि त्याला माहेर म्हटलंय त्या पंढरपूरला. असं नेमकं या पंढरपुरात काय आहे तर ऐका, याचा विचार आपण करणार आहोत. पण वारी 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 म्हणजे नेमकं काय? प्रत्येकाला वाटतं की माझ्या जीवनामध्ये यश मिळावं आणि प्रत्येक जीव हा यशाच्या प्राप्तीसाठी धडपड करतोय. पण ऐका, संसारिकाला वाटतं मला यश मिळावं, राजकीय क्षेत्रामध्ये जो माणूस आहे कार्यरत त्यालाही वाटतं मला यश मिळावं, विद्यार्थी अवस्थेमध्ये जो विद्यार्थी आहे त्यालाही वाटतं यश मिळावं आणि वारकऱ्यालाही वाटतं माझ्या जीवनामध्ये मला यश मिळावं. पण यश मिळण्यासाठी नेमकं काय करावं तर ऐका, विद्यार्थी असेल त्याच्याकडे तीन व पाहिजे.
संसारिक असेल त्याच्याकडे तीन व पाहिजेल, राजकीय क्षेत्रामध्ये जो आहे त्याच्याकडे तीन व पाहिजेल आणि वारकऱ्याकडे सुद्धा तीन व पाहिजेल. मग विद्यार्थी अवस्थेमध्ये आहे त्याच्याकडे पहिला व असावा, त्याच्याकडे वैराग्य असावं, विद्यार्थ्यानं वैराग्य धारण करावं. दुसरा व त्याच्याकडे वेळ असावा आणि तिसरा व त्याच्याकडे विद्या असावी. या तीन गोष्टी विद्यार्थ्याच्या जीवनात आला की त्याचं जीवन यशस्वी होतं. राजकीय जीवनामध्ये जो माणूस आहे त्याला वाटत असेल की मला यश संपादन करावं तर त्याच्याकडे सुद्धा तीन व पाहिजे. राजकीय माणसाकडे पहिला व त्याच्याकडे वक्तृत्व असावं. राजकीय माणसाकडे चांगलं वक्तृत्व असलं की तो समाजावरती एक वेगळ्या प्रकारची छाप पाडतो, म्हणजे त्याच्याकडे वक्तृत्व असावं एक. दुसरी गोष्ट, त्याच्याकडे विनय असावा. राजकीय माणसाला झुकता आलं पाहिजे. आणि तिसरा महत्त्वाचा मुद्दा, त्याच्याकडे विकास असावा. महाराज, विद्यार्थी अवस्था आमची निघून गेली, राजकीय क्षेत्रामध्ये आता आम्हाला रस नाही, संसारिक जीवन आमचं सुखी कसं करायचं ते सांगा बरं. तर संसारिक जीवनातील माणसाचा विचार केला तर संसारिकाकडे पहिलावं त्याच्याकडे वैभव असावं, म्हणजे पैसा. संसारात आपल्याला किंमत तेव्हाच आहे जेव्हा आपल्याकडे वैभव पैसा आहे. दुसरा व विनयोग, कमवलेला पैसा हा चांगल्या मार्गाने खर्च करता आला पाहिजे. आणि तिसरा व तो म्हणजे विचार. संसार हा एका विचारानं होत असतो. हे सगळं झालं, पण वारकरी जीवन आमचं कसं यशस्वी होईल, आम्हाला वारकरी जीवनामध्ये कसं त्या ठिकाणी यशाच्या शिखरावरती जाता येईल, तर ऐका, वारकऱ्याच्या जीवनामध्ये तीन व पाहिजे. पहिला व वारकऱ्याच्या जीवनामध्ये वाचन पाहिजे. वारकऱ्यानं नेहमी काही ना काहीतरी वाचलं पाहिजे. दुसरा व वारकऱ्याकडे व्रत पाहिजे. मग वारकऱ्यांचं व्रत कुठलं, तर किती गोड वर्णन केलंय. आम्हा व्रत एकादशी देव केशव तीर्थ तुळशी. आमचं व्रत जर असेल तर ती एकादशी आहे. ऐका, वारकऱ्याकडे वाचन असावं, वारकऱ्याकडे व्रत असावं आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट वारकऱ्याकडे वारी असावी. हा, या तीन वचं पालन वारकऱ्यानं केलं का त्याचं जीवन सुखी समाधानी होती. एकंदरीत वैष्णव कोणाला म्हणतात ऐका, वैष्णव कोणाला म्हणतात तर अतिशय आमच्या गुरुजनांनी गोड व्याख्या सांगितलेली आहे. आपल्या हिंदू धर्म संस्कृतीचा विचार जर केला तर चोवीस एकादशी आमच्या भारतीय संस्कृतीत हिंदू कॅलेंडरमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. चोवीस एकादशी आणि पाच पर्वकाळ आहे. पाच पर्वकाळ कुठले, तर पर्वविशेष भागवत धर्मी, नृसिंह जयंती, रामनवमी, वामन जयंती, कृष्णाष्टमी आणि उत्तम उत्तम शिवरात्र हे पाच पर्वकाळ आहे आणि चोवीस एकादशी आहे. चोवीस अधिक पाच होतात एकोणतीस. मग एकोणतीस म्हणजे किती, तर वीस अधिक नऊ म्हणजे एकोणतीस. या वीस नऊचं जो पालन करतो त्याला वैष्णव म्हटलं जातं. आता ऐका, या चोवीस एकादशांचा विचार जर केला तर चोवीस एकादशांमध्ये बारा एकादशा या देवाच्या आहे आणि बारा एकादशा या संतांच्या आहे. जवळपास नव्याण्णव टक्के संतांनी समाधी घेत असताना ही वद्य पक्षात घेतली. आपण जर मराठी महिन्यांचा विचार केला तर मराठी महिने जर पाहिले कुठले? चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, अश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, माघ आणि फाल्गुन. या प्रत्येक महिन्यामध्ये देवानं वद्य पक्षामध्ये संतांना समाधी दिली. पहिला महिना आहे चैत्र. मग चैत्रात कोणाला? तर गोरोबा काकांना समाधी. वैशाखात कोणाला? चोखोबराय आणि मुक्ताबाईला समाधी. मुक्ताबाईनं निरंजनी वीज कडाडली जेव्हा मुक्ताबाई तेव्हा गुप्त झाली, पण कधी? वैशाखात, वैशाखाच्या रखरखत्या उन्हामध्ये. चैत्रामध्ये गोरोबा काका, वैशाखात मुक्ताबाई चोखोबराय, ज्येष्ठामध्ये या वारकरी संप्रदायाचे असणारे vishwagu असणारे निवृत्तीदादा, एकादशी व्रत वद्य ज्येष्ठ मासी आणि उत्सव निवृत्तीशी केला देवी. ज्येष्ठामध्ये आमच्या निवृत्तीदादांना समाधी. ज्येष्ठानंतर कुठला? श्रावण. श्रावणामध्ये सेना महाराज, भाद्रपदात कबीर महाराज, अश्विनमध्ये कमाल महाराज, कार्तिकमध्ये ज्ञानोबराय, मार्गशीर्षमध्ये सोपान काका, पौषमध्ये कुठल्याही संतांना समाधी नाही. म्हणून त्या ठिकाणी पौषवारीची निर्मिती वारकरी संप्रदायातील ज्येष्ठ सगळ्या संत महात्म्यांनी गुरुवर्यांनी केली. पौषनंतर कुठला? माघ. या माघमध्ये चांगदेव महाराजांना समाधी आणि फाल्गुनमध्ये माझ्या नाथबाबांची षष्टी. म्हणजे जवळपास सगळ्या संतांनी समाधी घेत असताना या वद्य पक्षात घेतल्या का? तर त्या पंढरीश पांडुरंग परमात्म्याची वारी करता यावी. आता बारा एकादशा या आमच्या परमात्म्याच्या आहे. तसं पाहायला गेलं तर माणसानं चोवीस एकादशा केल्या पाहिजे. काही लोक म्हणतील महाराज आम्हाला चोवीस एकादशा करायला जमणार नाही, मग कमीत कमी बारा एकादशा तरी कराव्या. नाही बारा जमल्या तर पंढरपुरामध्ये चार मोठे उत्सव असतात, चार एकादशा मोठ्या असतात, आषाढी, कार्तिकी, चैत्र आणि माघी. कमीत कमी चार एकादशा तरी कराव्या. लोक म्हणतील महाराज आम्हाला चारही जमणार नाही, मग कमीत कमी दोन तरी कराव्या. कारण स्वतः भगवान परमात्मा सांगतात, आषाढी कार्तिकी विसरू नका मज, सांगतसे गुज पांडुरंग. परमात्म्यानं स्वतः सांगितलंय की आषाढी कार्तिकीला मला विसरू नका. काही लोक म्हणतील महाराज संसारात एवढं आम्ही त्या ठिकाणी व्यापलोय, आम्हाला दोन एकादशा करायलाही जमणार नाही, मग कमीत कमी एक तरी एकादशी आपल्या जीवनामध्ये करावी. करा एक खेप, महाराज म्हणतात एक तरी एकादशी करावी. काही लोक म्हणतील अहो आम्हाला एकही जमणार नाही, ज्यांना एकही जमणार नाही त्यांनी काहीच करायचं नाही, सरळ पुलावरती जायचं आणि उडी मारायची. जर आपल्याकडनं एकही एकादशी होत नसेल तर आपला जगून उपयोग नाही. एकादशी व्रत माणसानं केलं पाहिजे आणि वारकऱ्याच्या जीवनातील एकादशी हे फार मोठं त्या ठिकाणी महाव्रत आहे. आणि या आषाढी वारीच्या निमित्तानं सगळे वारकरी त्या पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या दिशेनं त्या पंढरपूरकडे वाटचाल करतायत. याचं कारण आम्हाला त्या परमात्म्याच्या भेटीची जेवढी ओढ आहे त्याच्यापेक्षा काही पटीनं ओढ त्या परमात्म्याला वारकऱ्यांच्या भेटीची आहे. वाट पाहे उभा भेटीची आवडी आणि कृपाळू तातळी उतावीळ. तो परमात्मा वारकऱ्यांच्या भेटीसाठी उतावीळ आहे. आता ऐका, पंढरपूरचा थोडासा विचार आपण पाहूया. पंढरी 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 म्हणजे नेमकं काय हो? तर ऐका, या pandharpur क्षेत्राचा विचार जर केला तर pandharpur हे क्षेत्र जगाच्या पाठीवरती एक अलौकिक असं क्षेत्र आहे. पंढरपुराचं वर्णन करत असताना सगळ्याच संतांनी केलंय. काय आहे या पंढरपुरामध्ये? नाथ महाराज वर्णन करतात, देवभक्त दोन्ही तीर्थक्षेत्र नाम ऐसा एक संभ्रम नाही कुठे. पंढरपुरामध्ये पाच गोष्टी आहे. पंढरपुरामध्ये देव आहे, पंढरपुरामध्ये भक्त आहे, पंढरपुरामध्ये तीर्थ आहे, pandharpur क्षेत्र आहे आणि पंढरपुरामध्ये नाम आहे. या पाच गोष्टी एकाच तीर्थावरती आपल्याला पाहायला कधीच मिळत नाही. पण pandharpur असं क्षेत्र आहे का या पाच गोष्टी एकाच ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतात. काही ठिकाणी देव आहे पण तीर्थ नाही, काही ठिकाणी देव आहे तीर्थ आहे पण भक्त नाही, काही ठिकाणी देव तीर्थ भक्त आहे पण त्या ठिकाणी नाम नाही, काही ठिकाणी देव आहे तीर्थ आहे भक्त आहे नाम आहे पण ते क्षेत्र नाही. महाराज, pandharpur या पंचतत्वानं त्या ठिकाणी परिपूर्ण असणारं क्षेत्र आहे. आता जरा पंढरपूरचा इतिहास पाहूया. पंढरपूरच्या नावाचा विचार जर केला तर पंढरपूरला pandharpur हे नाव आत्ता आहे. आपण nashikचाही विचार केला तर nashikचं वेगवेगळ्या युगात वेगवेगळं नाव पाहायला मिळतं. nashikचं नाव त्रिकुटही पाहायला मिळतं, जनस्थान पाहायला मिळतं. नंतर यवनांची सत्ता ज्यावेळेस या nashik नगरीवरती झाली त्यावेळेस त्याचं नाव होतं गुलशनाबाद आणि नंतर नाव पडलं nashik. तसं पंढरपूरच्या नावाचा विचार जर केला तर पंढरपूरवीचं पूर्वीचं नाव आहे ते म्हणजे दिंडीरवन. का बरं याला दिंडीरवन नाव पडलं? तर आता ऐका, दिंडीरवन नावाचा एक दैत्य तिथे राहत होता. pandharpur महात्म्यामध्ये विचार फार गोड आलेला आहे. हा दिंडीरवन नावाचा जो राक्षस होता याची शक्ती एवढी होती की सूर्यालाही थांबवण्याची ताकद या दिंडीरवन नावाच्या राक्षसात होती. आणि त्याच ठिकाणी एक श्रीचंद्र नावाचा राजा होता. या राजानं भगवान शिवांची तपश्चर्या केली आणि सांगितलं, देवा मला तुमच्यासारखा मूल हवंय. परमात्मा म्हणाले, माझ्यासारखा मीच आहे, काळजी करू नको, मीच तुझ्या पोटी येईल. आणि मग त्या श्रीचंद्र नावाच्या राजाला सहस्र अर्जुन नावाचा एक राजकुमार झाला, अतिशय पराक्रमी, कारण भगवान परमात्म्याचा अंश अवतार. आणि हा सहस्र अर्जुन नावाचा राजकुमार फिरत फिरत दिंडीरवनामध्ये आला आणि त्याची भेट या दिंडीरवन नावाच्या राक्षसासोबत झाली. युद्ध झालं दोघांचं, हजारो वर्ष युद्ध चाललं. दिंडीरवन नावाचा राक्षस काही मरत नाही. शेवटी या सहस्र अर्जुन नावाच्या राजकुमारानं एका लोखंडाच्या दांडक्यानं जोरात त्याच्या छातीवरती प्रहार केला आणि मात्र तो गतप्राण झाला. पण मरत असताना त्याच्या मुखातनं हरी त्या परमात्म्याला आवाज दिला गेला. परमात्म्याबद्दल अंतकरणात सद्भावना व्यक्त करून त्यानं अतिशय अंतकरणापासून त्या परमात्म्याला आवाज दिला. परमात्मा प्रगट झाले आणि त्याला म्हणावं, बोल काय पाहिजे तुला, काय पाहिजे ते मागून घे. आणि मग त्यानं म्हणावं की या जागेला माझं नाव द्या. आणि मग त्या जागेला नाव पडलं दिंडीरवन. अजून त्यानं एक वरदान मागितलं की ज्या लोखंडाच्या दांडक्यानं तुम्ही मला मारलंय याचं इथे तीर्थ तयार करा. लोखंडाच्या दांडक्याला संस्कृतमध्ये म्हणतात लोहदंड. म्हणून pandharpur आत आपण जर गेलो तर आपल्याला लोहदंड तीर्थ पाहायला मिळतं. ऐका, सूर्यतीर्थाजवळ असणार. आणि मग दिंडीरवन नाव पडलं. दिंडीरवन नाव पडलं. त्यानंतर कालांतरानं आपल्याला सर्वांना माहिती की रुक्मिणी आईसाहेब रुसून या दिंडीरवनामध्ये आल्या आणि भगवान परमात्मा त्यांना त्यांचा रुसवा फुगवा काढण्यासाठी pandharpur मध्ये आले. pandharpur मध्ये देव कुठे आले सर्वात पहिले अजूनही लोकांना माहीत नाही. गोपाळपुरामध्ये आले. pandharpur मध्ये अनेक गोष्टी ज्या आपल्याला माहीत नाही. गोपाळपूर आहे, विष्णुपद आहे, वेणुनाद आहे, कधी आपण याचा विचार करत नाही. परमात्मा आले आणि आल्यानंतर रुक्मिणी आईसाहेबांना त्यांची समजूत घालण्यासाठी गेली. पण गेल्याबरोबर रुक्मिणी आईसाहेब काय ऐकेना. मग तिथेच पुंडलिक आपल्या आईवडिलांची सेवा करत होते. या पुंडलिक रायाकडे गेले आणि पुंडलिक रायाला म्हणावं, अरे तुझ्यासाठी आलोय बघ. पुंडलिक रायानं काय म्हणावं, ज्याप्रमाणे निळोबाराय म्हणाले होते, येथे तुझं लागी बोलाविले कोणी. अरे तुला इथं कोणी बोलवलंय? मी माझ्या आईवडिलांची सेवा करतोय.
आणि मग त्या पुंडलिकरायानं काय करावं, ती वीट पाठीमागे मागे भिरकाविली वीट. आता या विटेचा इतिहास बघूया आपण. ही वीट म्हणजे नेमकं काय? ही वीट म्हणजे इंद्र आहे. या इंद्राकडनं वृत्रासुराचा ज्यावेळेस वध झाला, ब्रह्महत्येचे पातक लागले, त्यावेळेस त्या वृत्रासुरानं श्राप दिला की मृत्यूलोकामध्ये वीट होऊन पडशील, वीट होऊन पडशील. पण त्या इंद्रानं काय करावं, भगवान परमात्म्याची तपश्चर्या केली आणि सांगितलं, देवा मला याच्यातून मुक्त करा. भगवान परमात्मे म्हणाले, काळजी करू नको, जरी तू वीट झाला तरी त्या विटेवरती मी उभा राहीन आणि तुझा उद्धार करेल. म्हणजे भगवान परमात्मा फक्त रुक्मिणी आई साहेबांसाठीच पंढरपुरात आले असं नाही, तर इंद्रासाठी आले, पुंडलिकरायासाठी आले. अनेक एकाच्या कैवाडी उगवी बहुतांचे कोडे परमात्मा आले. आणि मग पुंडलिकरायाला म्हणावं, सांग तुला काय पाहिजे. पुंडलिकरायानं सुद्धा दोन वरदान मागितलं. पहिलं वरदान मागितलं की देवा या जागेला माझं नाव द्या. पुंडलिकरायानं म्हणावं, या जागेला माझं नाव द्या. आणि मग जे दिंडीरवन होतं त्या दिंडीरवनाचं झालं नाव पुंडलिकपूर. पण पुंडलिकरायानं अजून एक वरदान मागितलं परमात्म्याकडे, ते म्हणजे काय, मूढ पापी जैसे तैसे उतरे कासे लावून या पुंडलिक दिधलावर. दिंडीरवनाचं नाव पडलं पुंडलिकपूर. आणि दुसरं वरदान मागितलं, इथं मूढ पापी जैसा तैसा कसाही जरी आला तरी त्याचं काय करा, उद्धार करा, कल्याण करा. पण त्या पुंडलिकपूरचंच ऐका अपभ्रष्ट रूप झालं, ते म्हणजे pandharpur. या पंढरपुराचा विचार जर आपण केला तर या पंढरपुरामध्ये पाच गोष्टी मी सांगितल्या. देवभक्त दोन्ही तीर्थक्षेत्र नाम ऐसा एक संभ्रम नाही कोठे. पंढरपुरामध्ये देव आहे. कुठला देव आहे? देवांचा विचार जर केला तर हिंदू धर्म संस्कृतीमध्ये तेहतीस कोटी देव आहे, पण त्याच्यातही प्रामुख्यानं केलेले वेगळे, झालेले वेगळे आणि स्वयंभू वेगळे. केलेले म्हणजे कुठले, तर नाथबाबा वर्णन करतात, शिळ्या तांब्याचे बाहुले केले, पाट मांडुनीवरी बैसविले, वस्त्र अलंकाराने झाकुळले आणि मना येईल ते नाव ठेविले. महाराज तुकोबाराय म्हणता, शेंदरी हेंदरी दैवते, कोणती पूजी भूते खेते, आपल्या पोटाजे रडते आणि मागते शिते अवदान, आपुल्या इच्छे अनेका पिढी. केलेले देव आपण करतो शेताच्या बांधावरचे. दुसरे आहे झालेले.
यज्ञ करून आपल्याला देवपदाला प्राप्त होता येतं, पण पुण्य संपलं. ज्ञानोबराय वर्णन करतात, मग तया पुण्याची पावटी सरी, सवेच इंद्रपणाची उटी उतरी, येऊ लागती माघारी मृत्यूलोका. किंवा तुकोबराय म्हणतात, तुका म्हणे जाती पुण्यक्षय अधोगती. तुमचं पुण्य संपलं की मृत्यूलोकात पुन्हा तुम्हाला यावं लागतं. पण ऐका, पहिला झाला केलेले देव, दुसरे झालेले, पण पंढरपुरामध्ये कुठला आहे तर किती गोड वर्णन केले. स्वयंभू आमोचा विटेवरी उभा, चैतन्याचा गाभा पांडुरंग, नाही घडविला नाही वैसविला, भेटावया आला पुंडलिक. महाराज तो घडवलेला नाही, तो बसवलेला नाही. तुकोबराय तर परखड शब्दात सांगतात, जो कोणी आमच्या पंढरीश पांडुरंग परमात्म्याला घडवलेला बसवलेला म्हणत असेल, तुका म्हणे मूर्ती घडिले जे म्हणती आणि तया मुखाप्रती किडे पडू. ऐका, पंढरपुरामध्ये कोण आहे तर देव आहे. काही लोक म्हणतील तुमच्या पांडुरंगाची भक्ती जर आम्ही केली तर आम्हाला काय मिळेल, काय मिळेल? अहो काय मिळणार नाही ते सांगा ना. संत वाङ्मयामध्ये किती गोड प्रमाण आहे. आंधळ्याशी डोळे देतो पांगुळासी पाय, वांझा पुत्र होय नवस पुरवी विठाई. त्या परमात्म्याला जो नवस करू तो परमात्मा आपला पूर्ण करत असतो. पण तो नवस कुठला? दोन पायाचा, चार पायाचा अजिबात नाही. मग आठवीन पाय हा माझा नवस. रात्रंदिवस त्या परमात्म्याचं गुणानुवाद करणं हा त्या परमात्म्याचा नवस आहे. पंढरपुरामध्ये काय आहे? देव आहे. दुसरा मुद्दा, पंढरपुरामध्ये भक्त आहे. दोन प्राचीन भक्त आपल्याला पंढरपुरात पाहायला मिळतात. तसे अनेक संतांची मांडियाळी आहे, पण चौयुगाचा भक्त नामा उभा कीर्तनी, पाठीमागे डोळे झाकून उभी ती जनी. चार युगाची भक्ती परंपरा असणारे नामदेवराय आहे. आणि अजून कोण आहे तर पुंडलिक राय त्या ठिकाणी त्या पंढरपुरामध्ये आहे. देव आहे, भक्त आहे, तीर्थ सुद्धा आहे. तेहतीस कोटी तीर्थ आपल्याला पंढरपुरामध्ये त्या ठिकाणी पाहायला मिळतील. पण ऐका ना, एक फार मोठं विशेष पंढरपुरामध्ये आहे, ते म्हणजे भीमा आणि चंद्रभागा तुझे चरणीची गंगा. चंद्रभागेचा विचार जर आपण केला तर फक्त पंढरपुरापुरतंच तिला चंद्रभागा नाव आहे. या दोन्हीही एकच आहे, फक्त पंढरपुरापुरतं तिला चंद्रभागा नाव पडले. त्याच्या पाठीमागे अनेक कारण आहे. चंद्राला गुरुपत्नी गमनाचा दोष लागला होता, आपल्याला सर्वांना माहीत आहे. बृहस्पती ऋषी त्यांची पत्नी तारा गुरुपत्नीसोबत त्या ठिकाणी वाईट कुकर्म केल्यामुळे चंद्राला श्राप दिला आणि त्या श्रापातून मुक्त होण्यासाठी चंद्रानं पंढरपुरा येथे सूर्यतीर्थामध्ये त्या ठिकाणी साधना केली आणि याचा पापाचा तो भाग, चंद्राच्या पापाचा भाग तिथे नष्ट झाला, म्हणून तिला चंद्रभागा असं म्हटलंय. पण ही मूळतः भीमा आहे का? तर भगवान शिवजींच्या घामापासून हिची निर्मिती झाली म्हणून तिला नाव पडले भीमा. दोन्हीही फार उच्च कोटीचे तीर्थ आहे असं वर्णन आलंय. पुण्य पावन भीमा दक्षिण वाहिनी आणि अमृत संजीवनी पुण्यराशी. ही जी भीमा आहे ना, ही अमृत संजीवनी आहे. आणि चंद्रभागेचं वर्णन करत असताना काय केलंय, आनंद रस कुपिका समर्थ चंद्रभागा दर्शने एगा ना गर्भवास. या चंद्रभागेचं नुसतं दर्शन जरी घेतलं तर पुन्हा गर्भवासाला जावं लागत नाही. अहो दर्शन लांब, पण ही चंद्रभागा नुसती डोळ्यानं पाहिली तरी तुकोबराय म्हणतात काय फळ मिळतं सांगू का? अवघेच तीर्थे घडती एक वेळा चंद्रभागा डोळा देखियला. चंद्रभागा नुसती डोळ्यानं जरी पाहिली तरी सगळ्या तीर्थांमध्ये स्नान करण्याचं पुण्य मिळतं. अजून सांगू, एक एक तीर्थ कोटी कोटी वेळा चंद्रभागा डोळा देखियला, किंवा तिच्यात स्नान केल्यानंतर काय पुण्य मिळतं, चंद्रभागा करता एक स्नान आणि त्याचे दोष पळती रानोरान. नुसतं एक जरी स्नान केलं त्याचे दोष रानोरान पळतात. चंद्रभागेचं नाव नुसतं तोंडानं जरी घेतलं, अनुपम्य वाहे पुढे चंद्रभागा नाम घेता दोष जाती भंगा. नुसतं नाव जरी घेतलं तरी दोष भंगून जाता, आपले सगळे दोष नष्ट होतात. असं तीर्थ, उच्च कोटीचं तीर्थ. महाराज किती गोड वर्णन केलं या चंद्रभागेचं. स्वर्गी मंदाकिनी लाजूनी राहिली आणि पाताळी प्रवेशली भोगावती. म्हणजे ज्यावेळेस स्वर्गातील असणारी मंदाकिनी हिनं विचार केला मृत्यूलोकामध्ये जावं, पण तिनं वाकून पाहिलं, बाप रे बाप, चंद्रभागा असताना आपलं काय काम आहे. ती लाजून राहिली आणि अगोचरपणा केला कोणी, भोगावतीनं. पण पाहिलं आणि त्या चंद्रभागेचं एवढं तेज पाहून पाताळामध्ये प्रवेशली, पाताळी प्रवेशली भोगावती. एवढं त्या ठिकाणी तीर्थ, उच्च कोटीचं तीर्थ आहे. देव आहे पंढरपुरात, भक्त आहे, तीर्थ आहे आणि pandharpur हे क्षेत्र आहे. पंढरपुराचा विचार जर केला तर ऐका, pandharpur हे महायोगपीठ आहे, pandharpur ही महामुक्ती क्षेत्र आहे, pandharpur हे प्रेमाचं भांडार आहे, pandharpur ही वैराग्याची भूमी आहे आणि pandharpur हे भूवैकुंठ आहे. हे पाच तत्व आपण जरी पाहिले, एका एका तत्वाचा विचार केला तरी एक एक त्या ठिकाणी दोन दोन तास चिंतन होईल, इतकं गोड आहे. pandharpur हे महायोगपीठ आहे. वर्णन किती गोड. महायोगपीठे तटे भीमरथ्याम वरम पुंडरीकाय दातुम मुनींद्रैः समागत्य तिष्ठन्तमानंदकंदम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम.
pandharpur हे महायोगपीठ आहे. दुसरं, pandharpur हे महामुक्ती क्षेत्र आहे. महामुक्ती क्षेत्र तीर्थाचे तारक, उपमेसे अनेक नाही दुजे. गयेला भगवंताचं फक्त एकच पाऊल उमटलंय. आपण गयेला पिंडदान करतो, श्राद्ध कर्म करतो, पण पंढरपुरामध्ये देवाचे सहस्र पावलं उमटले. म्हणजे ऐका, पंढरपुरामध्ये आपल्या पितरांचं जर पिंडदान केलं म्हणजे गयेला एकदा करणं आणि इकडं पंढरपुरात एकदा करणं किती फरक आहे बघा. पंढरपुरात जर एकदा केलं तर गयेला एक हजार वेळा पिंडदान करण्याचं पुण्य हे पंढरपुरामध्ये मिळत असतं. pandharpur हे महायोगपीठ आहे. pandharpur हे महामुक्ती क्षेत्र आहे. pandharpur हे प्रेमाचं भांडार आहे. ते हे pandharpur प्रेमाचे भांडार नामे निरंतर गरजत असे, असं वर्णन आहे. pandharpur ही वैराग्याची भूमी आहे. हा, भक्तजन भाग्याची की सुख आरोग्याची, जे का वैराग्याची जन्मभूमी. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, pandharpur हे भूवैकुंठ आहे. अधिक अक्षरानं एका आणि भूवैकुंठ म्हणे तुका. हे pandharpur काय बोलावं याच्याविषयी ऐका, सगळ्या संतांनी वर्णन केलंय. तुकोबराय म्हणतात, वाराणसी गया पाहिली द्वारका, परिनये तुका पंढरीच्या, पंढरीसी लोका नाही अभिमान, पाया पडे जन एकमेका. तुकोबराय म्हणता, उदंड पाहिले उदंड ऐकिले उदंड वर्णिले क्षेत्रमहिमे, ऐसी चंद्रभागा ऐसा भीमतीरी ऐसा विटेवरी देव कोठे. आणि शेवटच्या चरणात तुकोबराय म्हणतात की तुका म्हणे आम्हा अनाथा कारणे आणि पंढरी निर्माण केली देवी. या देवानं आमच्या अनाथांसाठी पंढरी निर्माण केली, पण कशी? आधी रचिली पंढरी आणि मग वैकुंठ नगरी. भगवान परमात्म्याच्या सुदर्शन चक्रावरती ही pandharpur नगरी काय आहे, स्थित झालेली आहे. ही फार गोड नगरी आहे. म्हणून प्रत्येक संतांनी या पंढरपूरची भेट घेतली पाहिजे. ऐका, पंढरपुरात देव आहे, पंढरपुरात भक्त आहे, पंढरपुरात तीर्थ आहे, pandharpur क्षेत्र आहे आणि pandharpur नाम आहे. पंढरपुरात तीन गोष्टी रोज घडतात, टाळी, पोळी आणि होळी. पंढरपुरात रोज टाळी वाजते म्हणजे रोज भजन होतं. पोळी म्हणजे पंढरपुराच्या आमच्या पंढरीश पांडुरंग परमात्म्याला रोज पुरणपोळीचा नैवेद्य आहे. आणि होळी असं वर्णन आहे जुन्या लोकांकडनं की पंढरपुरामध्ये रोज एक माणूस मरतो, म्हणून टाळी, पोळी आणि होळी असं पंढरपूरचं महात्म्य आहे. प्रत्येक संतानं पंढरपूरला जा असा त्या ठिकाणी आपल्याला आग्रह धरलेला आहे. म्हणून आपण त्या पंढरीश पांडुरंग परमात्म्याची वारी केली पाहिजे. कारण सुखरूप ऐसा तुझा कोणी सांगा आणि माझ्या पांडुरंगा सारी खातो, तो सगळ्यांना सुख देणार आहे. सगळे वारकरी ऐका, असं जर वर्णन जर पाहिलं, वारी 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 म्हणजे नेमकं काय, तर जगात सर्वात सुखाची झोप लागते ती म्हणजे पंढरीची वाट. जगात सर्वात सुखाची झोप लागते ती म्हणजे पंढरीची वाट.
अरे करोडपत्यालाही लाजवेल असा आमच्या साध्या वारकऱ्याचा थाट. धर्माच्या या भांडणामध्ये कोणाचा लाल, कोणाचा हिरवा, कोणाचा पिवळा रंग, पण आम्हा वारकऱ्यांसाठी फक्त एकच, तो म्हणजे पांडुरंग. आणि या पांडुरंगाच्या भेटीसाठी प्रत्येक त्या ठिकाणी वारकरी आसुसलेले आहे. सर्व वारकऱ्यांना या आषाढी वारीच्या हार्दिक शुभेच्छा. थांबतो. रामकृष्ण हरी. पुंडलिका वरदेव हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय.